नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांदरकर. मित्रांनो, तुमच्या घरात लहान मुले असतील तर त्यांच्या आधार कार्ड संदर्भात ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. तुमच्या घरातील पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. बायोमॅट्रिक माहिती आणि अचूक ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे. जर ते अपडेट केले नाही तर भविष्यात अभ्यास आणि स्पर्धा परीक्षा मध्ये ते कठीण होऊ शकते. अनेकदा घरातील मोठी माणसं अपडेट राहतात, पण घरातील लहान मुलांचे I D update करायचं विसरतात. आधार कार्ड संदर्भात देखील असे अनेक उदाहरणं समोर येत आहेत. तुमच्या घरातील लहान मुलाचे आधार कार्ड तुम्ही अपडेट केले का आहे का नाही, केले नसेल तर ते करणे का महत्त्वपूर्ण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मुलांच्या भविष्यातील अभ्यास, प्रवेश आणि स्पर्धा परीक्षेसाठी आधार अपडेट करणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. आधार जारी करणारी संस्था यू आय डी आयने हे सध्या सर्वांसाठी अनिवार्य केलेले आहे. सर्वप्रथम आपण मुलाचे वय पाच वर्ष झाल्यानंतर त्याचे आधार कार्ड अपडेट करणं का महत्त्वपूर्ण आहे हे या ठिकाणी पाहू. पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना बायोमॅट्रिक माहितीशिवाय आधार कार्ड आपल्याला काढता येते, परंतु यामध्ये पालकांच्या माहितीच्या आधारे आधार तयार केले जाते. मूल पाच वर्षाचे झाल्यावर त्याचे आधार अपडेट करणे आवश्यक आहे. यामध्ये मुलाचे बोटाचे ठसे, डोळ्याचे स्कॅनिंग आणि फोटो जोडले जातात. याला बाल आधार अपडेट म्हणतात आणि त्याला अनिवार्य बायोमॅट्रिक अपडेट म्हणतात. याकरता आपल्याला मूल पाच वर्षाचे झाल्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करावे लागते. त्यानंतर मूल पंधरा वर्षाचे झाल्यानंतर परत एकदा या ठिकाणी आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करावं लागते. यामध्ये बी सुद्धा मूल जसजसे मोठे होते तसतसे त्याचे शरीर आणि बायोमॅट्रिक डेटा म्हणजे जसे बोटाचे ठसे आणि डोळ्याचे स्कॅनिंग बदलते. त्यामुळे वयाच्या पंधराव्या वर्षी पुन्हा आधार अपडेट करणे बंधनकारक आहे. जर हे अपडेट केले नाही तर भविष्यात प्रवेश किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये अडचण या ठिकाणी सुद्धा येऊ शकते. आता या ठिकाणी मुलाचे पाच वर्ष झाल्यानंतर आणि पंधरा वर्ष झाल्यानंतर आपण आधार कार्ड अपडेट करतो. या ठिकाणी फी किती लागते? तर या ठिकाणी मुलाचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पालकांना कोणत्याही प्रकारचे शुल्क भरावे लागत नाही. त्यामुळे पालकांनी मुलाचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी कोणालाही कोणतेही शुल्क या ठिकाणी देऊ नये. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आधार अपडेट करण्याकरता तुमच्या नजीकचे सरकार मान्य जे आधार सेंटर आहे या ठिकाणीच जाऊन तुम्हाला तुमचे आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करून घ्यायचे आहे. आधार कार्ड काढण्याकरता ऑनलाईन बुकिंग सुद्धा या ठिकाणी करता येते. त्यासाठी तुम्हाला U I D A I dot government dot in या साईटवर जाऊन तुम्ही अपॉइंटमेंट बुक करा हा ऑप्शन निवडून तुम्ही ठरलेल्या तारखेच्या दिवशी तुम्ही आधार कार्ड अपडेट करण्यासाठी जाऊ शकता. परंतु यासाठी जी सेंटर त्यांनी निवडलेले आहे ते खूप कमी आहे. त्यामुळे आपण या भानगडीत न पडता सरळ आधार सेंटरवर जाऊनच आपण आपले आधार कार्ड अपडेट या ठिकाणी करून घ्यायला हवे.
आधार सेंटरवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या मुलाचा जन्माचा दाखला, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा आणि पालकाचे आधार कार्ड सोबत त्या ठिकाणी ठेवावे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आवर्जून ह्या गोष्टी चेक करून घ्याव्या की फिंगरप्रिंट घेतली का, डोळ्याचे स्कॅनिंग घेतले का आणि मुलाचा फोटो घेतला का. या सर्व गोष्टी या ठिकाणी केल्या म्हणजे मुलाचे आधार योग्य आणि वैध होईल. अशा प्रकारे मित्रांनो, ही होती लहान मुलाचे आधार कार्ड अपडेट करण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.